या वर्षीच्या सर्वाधिक पाहिलेल्या वेब सीरीजची यादी नुकतीच प्रदर्शित झाली आहे. इंडियन मूव्ही डेटाबेसने ही यादी प्रसिद्ध केली आहे. यामध्ये संजय लीला भन्साळी यांच्या हिरामंडी या वेब सीरीजचं नाव सर्वात वर आहे. यानंतर वरुण धवन आणि समंथा रुथ प्रभू यांचा सिटाडेल हनी बनीचा क्रमांक लागतो. 2024 मध्ये सर्वाधिक पाहिलेल्या वेब सीरीज कोणत्या आहेत ते आपण पाहूयात. ग्यारह ग्यारह या वेब सीरीजने रिलीज होताच प्रेक्षकांच्या मनावर एक वेगळं स्थान निर्माण केलं होतं. ही web series OTT platform आणि ZEE5 वर रिलीज करण्यात आली होती. सर्वाधिक पाहिल्या गेलेल्या वेब सीरीजच्या यादीत या वेब सीरीजचा समावेश करण्यात आलाय. ग्यारह ग्यारहची दमदार कथा वेळ, प्रवास आणि रहस्य यावर आधारित आहे. 8 भागांच्या या मालिकेत राघव जुयाल, कृतिका कामरा, धैर्य करवा आणि मुक्ती मोहन यांसारखे दिग्गज कलाकार आहेत आणि या वेब सीरीज मध्ये त्यांनी आपला दमदार अभिनय केला आहे. हिरामंडी the diamond बाजार. बॉलिवूडचे प्रसिद्ध दिग्दर्शक संजय लीला भन्साळी यांची पहिली web series Heeramandi the diamond बाजार ने OTT प्लॅटफॉर्मवर चांगलाच धुमाकूळ घातलाय. ही web series OTT प्लॅटफॉर्मवर आणि नेटफ्लिक्सवर रिलीज झाली. 9 भागांची ही web series प्रेक्षकांना प्रचंड आवडली आहे. या वेब सीरीज मध्ये तुम्हाला मनीषा कोईराला, सोनाक्षी सिन्हा, अदिती राव हैदरची आणि रिचा चड्डा यांसारख्या नायिका पाहायला मिळतील. सिटाडेल हनी बनी. बॉलिवूड अभिनेता वरुण धवन आणि दक्षिणेतील प्रसिद्ध अभिनेत्री समंथा रुथ प्रभू यांची ऍक्शन आणि थ्रिलर यावर ही web series आहे. सिटाडेल हनी बनी लोकांना खूपच आवडली आहे. ही web series या वर्षातील सर्वोत्कृष्ट web series पैकी एक आहे. ही web series OTT प्लॅटफॉर्मवर आणि अमेझॉन प्राईम व्हिडिओवर उपलब्ध आहे. मिर्झापूर 3 या वेब सीरीजने प्रेक्षकांना तर उत्साही केलंच आहे, पण सोशल मीडियावरही खळबळ उडवून दिली आहे. अनेक दिवसांपासून चाहते या वेब सीरीजच्या प्रदर्शनाची वाट पाहत होते. ही web series चांगलीच लोकप्रिय ठरली आहे. ही web series OTT प्लॅटफॉर्मवर अमेझॉन प्राईम व्हिडिओवर रिलीज झाली आहे. या वेब सीरीज मध्ये पंकज त्रिपाठी, अली फजल, रवी वर्मा, श्वेता त्रिपाठी हे दिग्गज कलाकार पाहायला मिळाले आहेत. पंचायत 3 the viral फेवरच्या बॅनर खाली निर्मित आणि दीपक कुमार मिश्रा दिग्दर्शित comedy drama web series Panchayat 3 ने प्रेक्षकांची मनं जिंकली. या वेब सीरीज मध्ये तिसरा भाग रिलीज होण्याची वाट बरेच जण पाहत होते. web series रिलीज होताच OTT प्लॅटफॉर्मवर खळबळ उडून दिली आहे. web series तुम्ही अमेझॉन प्राईम व्हिडिओवर पाहू शकता. या वेब सीरीज मध्ये मुख्य अभिनेता जितेंद्र कुमार एका सचिवाच्या भूमिकेत दिसला होता. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपर आणि मनोरंजन क्षेत्रातील व्हिडिओ पाहण्यासाठी Oneindia Marathi ला सबस्क्राईब करायला विसरू नका.